नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्व महिलांचा म्हणजेच आपला दिवसभरातला जास्तीत जास्त हा वेळ आपण आपल्या किचनमध्येच घालवतो. रोज सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक किंवा नाश्ता असो, घरातली इतर काही कामे किंवा घरातली साफसफाई आणि दिवसभरी आपल्याला कामे करावीच लागतात आणि दिवसभरातला हा कामाचा पाढा आपला काही संपत नाही, पण घरातला जास्तीत जास्त वेळ हा महिलांचा किचनमध्येच जातो. आता हा स्वयंपाक बनवण्यासाठी घरोघरी गॅस सिलेंडर असतोच. याचा वापर आपण स्वयंपाक करण्यासाठी करतो.
आता या गॅसच्या
वापरानुसार कुणाला कमी किंवा जास्त काळ हा सिलेंडर जातो म्हणजेच वापरला जातो. आणि गॅस कधी लावला आणि कधी संपला हे जर आपल्याला माहिती असेल तर याच्या अंदाजानुसार आपल्याला हा गॅस किती दिवस जातो हे समजतं. आणि जर हा गॅस कधी लावला आणि तो कधी संपणार आहे हे जर माहिती नसेल आणि या लाल रंगाच्या लोखंडी सिलेंडरमध्ये किती गॅस शिल्लक आहे याचा अंदाजच येत नाही. अनेकदा काय होतं, आपण स्वयंपाक बनवताना जर हा सिलेंडरमधला अचानक गॅस संपला आणि अशा वेळेस जर घरामध्ये दुसरा गॅस सिलेंडर नसला की आपली लगेचच तारांबळ उडते. पण या सिलेंडरमध्ये गॅस किती शिल्लक आहे किंवा गॅस शिल्लक आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला एक घरगुती अशी भन्नाट ट्रिक मी सांगणार आहे. भन्नाट ट्रिकमुळे तुम्हाला अवघ्या एका सेकंदाच्या आतमध्ये समजेल की तुमच्या गॅस सिलेंडरमध्ये गॅस शिल्लक आहे की नाही आणि असला तर तो किती प्रमाणात आहे. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. सर्वात अगोदर या सिलेंडरमध्ये गॅसचं प्रमाण किती आहे हे चेक करण्यासाठी सर्वात अगोदर हे सिलेंडर गॅसपासून वेगळं करायचं आहे आणि नंतर ही गॅसची टाकी एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवायची आहे आणि नंतर एखादा इथे कपडा घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे एखादा टॉवेल देखील घेऊ शकता. तुम्ही इथे कोणताही कपडा किंवा टॉवेल जरी घेतला तर तो काय करायचा आहे, ओला करून घ्यायचा आहे. ओला करूनच हा कपडा या सिलेंडरभोवती गुंडाळून घ्यायचा आहे. हा ओला कपडा या सिलेंडरभोवती गुंडाळल्यानंतर साधारण काही मिनिटांसाठी हा कपडा असाच राहू द्यायचा आहे. आणि आजकाल हा गॅस सिलेंडरमधला गॅस किती प्रमाणात शिल्लक आहे हे चेक करण्यासाठी विविध उपकरणे भेटतात आणि ते जास्त महाग देखील असतात. हा गॅस किती प्रमाणात आहे हे चेक करण्यासाठी इथे तुमचा एकही रुपया यामुळे खर्च होणार नाही. आता तुम्ही पाहू शकता काही मिनिटांसाठी हा ओला कपडा मी असाच टाकीभोवती गुंडाळून ठेवलेला आहे. काही मिनिटांनंतर हे ओलं कापड मी काढून घेतलेलं आहे. आता सिलेंडरचा जो काही भाग कोरडा तर काही भाग तुम्हाला ओला दिसेल. सिलेंडरचा जो भाग कोरडा दिसेल तेवढा तो रिकामा आहे असं समजायचं आणि जो भाग ओला आहे तेवढा गॅस सिलेंडरमध्ये शिल्लक आहे. कारण सिलेंडरच्या जितक्या भागामध्ये गॅस असेल तितका भाग गॅसचा थंडपणामुळे ओला राहतो आणि त्यामुळे काय होतं, तो लवकर वाळत नाही. पण त्या उलट ज्या भागात गॅस नसतो तो भाग गरम असल्यामुळे हा कपडा लवकरच कोरडा होतो. आता गॅसचा अर्धा जो खालचा भाग आहे तो थोडासा ओलसर आहे आणि वरचा जो भाग आहे तो पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता मी हात लावल्यानंतर मला खालचा भाग थोडासा ओलसर लागत आहे म्हणजेच गार लागत आहे. अशावरून इथे मला समजलं आहे की ही अर्धी टाकी संपलेली आहे म्हणजेच यामध्ये अर्धी टाकी गॅस शिल्लक आहे. तर तुम्हाला वाटत असेल की आपला गॅस काही दिवसामध्ये संपेल किंवा सिलेंडर कधी संपणार आहे जर आठवत नसेल तर या भन्नाट ट्रिकचा वापर करून तुम्ही एका सेकंदाच्या आतमध्ये या सिलेंडरमधलं गॅसचं प्रमाण मोजू शकता.
तुम्हाला किती वेळ सांगितलं?
आणि नेहमीच तुमची तारांबळ उडण्यापेक्षा तुम्ही या भन्नाट ट्रिकचा वापर तर नक्कीच केला पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.